राशन कार्ड धारकांना अतिशय आनंदाची व महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. राशन कार्ड धारकांना आता धान्याऐवजी राशन कार्डावर पैसे मिळणार आहेत. तर ही योजना कोणत्या जिल्ह्यामध्ये व कधीपासून सुरू होणार आहे या संदर्भात शासनाने सविस्तर माहिती GR काढून दिलेली आहे. तुम्हाला जर GR पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही तो GR download करायचा आहे. तर ही योजना राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ व वर्धा अशा 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत समाविष्ट न झालेल्या APL केसरी शिधापत्रिका धारक शेतकरी लाभार्थ्यांना माहे एप्रिल 2024पासून प्रतिमाह प्रति लाभार्थी 170 इतकी रक्कम लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरित करण्यात यावी. म्हणजे ही योजना एप्रिल 2024पासून लागू करण्यात येणार आहे. ही योजना अंतर्गत प्रतिमाह प्रति लाभार्थ्यांना 170 रुपये त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. जर तुमच्या रेशन कार्डावरती जितके नाव असेल त्या सर्वांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. जर तुम्ही अजून देखील तुमच्या रेशन कार्डावरती तुमच्या घरातील कुटुंबाचे नावं ॲड नसेल केले तर लवकरात लवकर ॲड करून घ्यायची आहे. ती देखील नोंद आपल्या रेशन कार्ड धारकांनी घ्यावी. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली या कमेंट करून नक्की कळवा. अशीच माहिती पूर्ण व्हिडिओ महाराष्ट्र शासनाच्या नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ते देखील जॉईन करून ठेवा. कारण आपण महाराष्ट्र शासनाच्या जे काही योजना असतील त्या सर्वांची योजनाच्या संदर्भाचे फॉर्म या माहिती आपण टेलिग्राम चॅनलवरती देत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.